राज्यातील सत्तारूढ महायुतीचा लोकसभा जागा वाटपाचा फॉर्म्युला तब्बल 10 जागांवर अडला आहे. त्यामुळे तीन पक्षांपैकी कोण किती आणि कोणत्या जागा लढवणार हे निश्चित होऊ शकलेले नाही. आता येत्या 1-2 दिवसात दिल्लीत अंतिम फैसला होईल अशी शक्यता आहे. महायुतीचे 80% जागा वाटप ठरले आहे, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले होते. राज्यात लोकसभेच्या 48 जागा आहेत. हे लक्षात घेता जवळपास 10 जागांबाबत फैसला होऊ शकलेला नाही, हे एक प्रकारे फडणवीस यांनी मान्य केले. किमान 10 मतदारसंघांमध्ये महायुतीत रस्सीखेच सुरू आहे. तर भाजपच्या वाट्याला 29 जागा, 13 जागा तर आपल्याला मिळायलाच हव्यात, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे म्हणणे आहे. राष्ट्रवादी 6 पेक्षा कमी जागा घ्यायला तयार नाही. 19 जागा मित्रपक्षांना दिल्या तर भाजपच्या वाट्याला 29 जागा येतील. भाजपचे राज्यातील नेते त्यासाठी राजी नाहीत. त्यामुळे आता चेंडू भाजप श्रेष्ठींच्या कोर्टात गेला आहे. आता कोणत्या जागांसाठी तिढा आहे? भंडारा गोंदिया भाजपला आणि राष्ट्रवादीलाही हवी. सातारा भाजप आणि राष्ट्रवादीची रस्सीखेच आहे. ठाणे भाजपबरोबरच शिवसेनेलाही हवा आहे. रामटेक भाजपला इच्छा आहे आणि शिवसेनेलाही आहे. यवतमाळ वाशिम भाजप म्हणतो आम्हाला द्या. गडचिरोली भाजपचा मतदारसंघ, राष्ट्रवादीचाही हट्ट आहे. उत्तर पश्चिम मुंबई शिवसेनेची जागा, भाजपचाही आहे दावा. दक्षिण मुंबई भाजप सेनेत रस्सीखेच, मनसेचीही शक्यता. औरंगाबाद शिवसेना आग्रही व भाजपही अडून बसला आहे. कोल्हापूर शिवसेनेला आणि भाजप या दोघांचाही दावा आहे. मनसेला सोबत घेण्याच्या हालचाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोबत घेण्याच्या हालचाली भाजपने सुरू केल्या आहेत. महायुतीत त्यांना सामावून घेताना दक्षिण मुंबईची जागा बाळा नांदगावकर यांना दिली जाऊ शकते. त्यांच्याबाबत शिर्डीचा विचार सुरू आहे. शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे आणि माजी आमदार बाळा नांदगावकर यांनी भाजपच्या एका श्रेष्ठ नेत्याची गुरुवारी रात्री मुंबईत भेट घेतली. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना भाजपने उमेदवारी दिल्याचे चित्र असताना आता नवा ट्विस्ट येऊ घातला आहे. महाविकास आघाडी आणि विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांच्या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी राज ठाकरे यांचा उपयोग होईल असे गणित भाजपाने मांडले आहे. सूत्रांनी सांगितले की शिवसेनेकडील 2 मतदारसंघात नवीन चेहरा द्यावा अशी सूचना भाजपाने केली आहे. भाजपाच्या बाबतीत राष्ट्रवादी व शिवसेनेकडून एकेका मतदारसंघात बाबतीत तशी सूचना करण्यात आली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.